त्यांचं म्हणणं की लक्ष्मण हाके साहेबांचा माझ्यावर दबाव आहे.
और कसला आलाय हो?
त्यांनी त्यांनी ऐका ना साहेब,
नाही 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 नाही, असं नाही, असं नाही.
त्यामुळे त्या ऑडिओ क्लिपमध्ये बोलतंय कोण आणि माघार घेतलेल्या माणसाबरोबर कशी मॅनेजमेंट होऊ शकते?
म्हणणं की जरांगे पाटलानं जे सकाळी निर्णय घेतला विधानसभा लढवायचा नाही, त्याच्यामुळं हाके साहेबांशी माझं बोलणं झालं आणि त्यांनी.
नाही, दबाव दबाव नाही, लढतोय आपण. आपण जरांगेनी माघार घेतली म्हणून आपण थांबलेलो नाहीयेत. आपण 16-17 उमेदवार आपले आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीसाठी यानं काम केलं. तू नक्की काय बोलतोयस? तुझ्या डोक्यावर बावचळलाय का तू? हे बघा, महाराष्ट्रामध्ये आम्ही 12-13 ठिकाणी 14 ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार उभे केले होते आणि उर्वरित ठिकाणी आम्ही महायुतीच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला होता. माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावर विश्वास करून आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत, ही आमची जाहीर भूमिका होती आणि आमचे जे उमेदवार होते त्या उमेदवारांचा आम्ही प्रचार केला होता. ही भूमिका काय नवीन नाही. त्यामुळे त्या ऑडिओ क्लिपमध्ये बोलतंय कोण आणि माघार घेतलेल्या माणसाबरोबर कशी मॅनेजमेंट होऊ शकते? हे बघा, हा त्या ऑडिओ क्लिपबद्दल बोलायचं म्हटलं, या माणसानं पहिल्यांदा जी प्रेस घेतली ती लक्ष्मण हाके यांची अवकात सांगण्यासाठी घेतली. याला एवढी मतं पडलेत, इथं एवढी मतं पडलेत, इथं एवढी मतं पडलेत, याची ही लायकी, अशा पद्धतीची प्रेस घेतली. ठीक आहे, लक्ष्मण हाकेची अवकात नव्हती. आणि आत्ता परत म्हणतोय की यानं भोकरमध्ये उमेदवार मॅनेज केला, यानं लोहा कंधारमध्ये उमेदवार मॅनेज केला, यानं अमुक ठिकाणी उमेदवार मॅनेज केला, मी आता पुढची क्लिप पाठवणार आहे. एका बाजूला म्हणतो याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की हा उमेदवार मॅनेज करतो किंवा निकालावर परिणाम करतो. आणि परत काहीतरी म्हणाला की अशोकराव चव्हाणांच्या मुलीसाठी यानं उमेदवार मॅनेज केला. अरे लक्ष्मण हाकेला तू एका बाजूला म्हणतो की याची अवकात नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो की महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्याच्या मुलीसाठी यानं काम केलं. तू नक्की काय बोलतोयस? तुझ्या डोक्यावर बावचळलाय का तू? अजितदादा पवार, तुमचा हा माणूस बावचळलाय, त्याला सूचना झाले काय करायचं. आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की ओबीसीच्या मुलांना वसतिगृह देणार का नाही? आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की महाज्योतीला निधी देताना तुम्ही हात आकडता का घेता? आम्ही अजितदादा पवारांना सवाल विचारतोय की आमच्या 50 ते 60% ओबीसींना तुम्ही बजेटरी तरतूद का देत नाही? आम्ही सवाल हा विचारतोय की अजितदादा पवार गेल्या कित्येक वर्षापासून, 20 वर्षापासून या महाराष्ट्राचा अर्थमंत्री आहे. सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये हा माणूस नेहमी दुजाभाव करतोय.
या प्रश्नावर उत्तर ना चव्हाण देतो ना मिटकरी देतो. कितीतरी एक पलटण लावले अख्खी त्यांनी माझ्या पाठीमागं. काय व्हिडिओ टाकतायत, काय फोटो टाकतायत, पर्सनल अटॅक. ही या राष्ट्रवादीची वैचारिक दिवाळखोरी आहे. ह्यांना आचार विचार अजिबात नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस आता कोणता काँग्रेस, कोणती काँग्रेस आणि ह्यांची काय विचारधारा आणि ह्यांनी कशावर बोलायला पाहिजे, हे खरं तर त्यांना तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, बाकीचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.